Shri Swami Samarth. ठरलं तर मग या मालिकेच्या अठरा मेच्या भागामध्ये अर्जुन आणि सायली मधुभाऊंना सावध राहण्याचा इशारा देत असतात. सायली सांगते, मधुभाऊ तुम्ही न सावध राहा, कारण महिपतचं काहीही करण्याचा विचार असू शकतो. कारण तुम्हाला ना तुम्हाला मला खूप भीती वाटते तुमच्या जीवाची. एक काम करा, तुम्हाला काहीही वाटलं, तुम्हाला कोणतंही संकट वाटलं तर डायरेक्ट पोलिसांकडे जा, आम्हाला बोलवायला सांगा. अर्जुन म्हणतो, हो मधुभाऊ, डायरेक्ट आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करा. त्यावरती सायली म्हणते, पण मधुभाऊ तुम्ही उगाचच दुसऱ्याला त्रास नको म्हणून हे सगळं अंगावर दुखणं काढू नका बरं का. म्हणजे जरी तुम्हाला कसलाही संशय आला तर ताबडतोब पोलिसांकडून आम्हाला बोलवायला विसरू नका, नाहीतर कुणालाही त्रास द्यायचा नाही हा तुमचा स्वभाव आहे आणि त्यानुसार तुम्ही गप्प बसाल. पण असं काही करू नका. तुम्ही काहीही वाटलं तरी ताबडतोब कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा, कारण मला तर खूप चिंता वाटते, हा महिपत एकदम खालच्या लेवलला जाऊन काहीही करू शकतो. मला तुमची खूप काळजी वाटते मधुभाऊ, असं म्हणत सायली मधुभाऊंना सावध राहण्याचा इशारा देत असते. तोपर्यंत इकडे आता हवालदार आता काय करतोय हा म्हणून पाहायला येतो. महिपत काय करतोय हे पाहायला आल्यावरती महिपत मात्र आता आपल्या माणसाला कॉल करत असतो आणि तो सांगत असतो, हे बघे, मी ज्या जेलमध्ये आहे त्या जेलमध्ये आपले कोण कोण पंटर आहेत, म्हणजे लवकरात लवकर मला सांग, मला त्या मधुभाऊचा जेलमध्येच गेम करायचा आहे. म्हणजे कसं आहे ना, तो राहिलाच नाही ना तर केसचा काय प्रश्नच उरणार नाहीये. कळतंय का तुला? तू मला आपल्या जेलमधले माणसांची नावं सांग, म्हणजे मी त्यांच्या मदतीने मधुभाऊंचा गेम करू शकतो. यावर त्याचा माणूस म्हणतो, भाऊ तुम्ही काळजी करू नका, जेलमध्ये आपले बरेच पंटर लोक आहेत, मी ताबडतोब तुम्हाला त्यांची सगळी माहिती कळवतो. यावरती महिपत म्हणतो, लवकरात लवकर सांग, कारण त्या मधुभाऊला जास्त दिवस मला ह्या जेलमध्ये टिकूच द्यायचं नाहीये. असं म्हणत मधुभाऊंना संपवण्याचा आता मात्र इकडे महिपतचा प्लॅन असतो आणि त्यासाठी तो जेलमधल्या माणसांची मदत घेणार असतो. तोपर्यंत त्याचा नेहमीचा कॉन्स्टेबल आलेला असतो. तो कॉन्स्टेबल आल्यावरती आता त्याची सुद्धा मदत घेण्याचं महिपती ठरवतो. तोपर्यंत इकडे आता सायली सांगत असते, मधुभाऊ तुम्ही तुमच्या काहीही करून जीवाची काळजी घ्या, या वेळेला मला कोणतीही रिस्क घ्यायची नाहीये. तोपर्यंत इकडे आता कॉन्स्टेबलला महिपत सांगत असतो, हे बघ, मला ना त्या मधुभाऊचा गेम करायचा आहे, त्यामुळे लवकरात लवकर त्या मधुभाऊचा गेम कसा होईल ते तुम्ही बघायचं आहे. तुम्ही पण या सगळ्यामध्ये माझी मदत करायची आहे. मी या जेलमधून पुन्हा कोर्टामध्ये जायच्या आधी तो मधुभाऊ संपला पाहिजे. त्या मधुभाऊला जिवंत ठेवण्यामध्ये आता काही पॉइंट नाहीये, त्यामुळे तुमची कोण जवळची माणसं आहेत जी मला हमखास मदत करू शकतील त्यांचं मला नाव सांगा, मी त्यांची मदत घेतो आणि मग पुढचा प्लॅन आखतो. असं म्हणत महिपतीचं जोरासोरामध्ये काहीही करून आता मधुभाऊंना संपवण्याचं मिशन चालू असतं.
त्याच वेळेला अर्जुन सांगत असतो, आणि मधुभाऊ तुम्हाला कोर्टामध्ये यायच्या आधी सुद्धा इथे अलर्ट राहिलं पाहिजे, म्हणजे तो काय करतोय तो काय करत नाहीये ही सगळी अपडेट तुमच्याकडे असली पाहिजे. तुम्हाला महिपतच्या वेळ काही वेगळं वाटतंय का, कोर्टात काही म्हणजे इकडे पोलीस स्टेशनला काही वेगळ्या हालचाली वाटतायत का, हे सगळं तुम्ही नोटीस करायचं आहे आणि त्याचाच फायदा आपल्याला केसमध्ये होऊ शकतो. मधुभाऊ म्हणतात तुम्ही काळजी करू नका, मी इथे ना लक्ष डोळ्यात तेल ठेवून ठेवेन की काही वेगळं घडतंय का, तो काही वेगळी ॲक्शन घेतोय का, हे सगळं नीट लक्ष ठेवून तुम्हाला कळवेन का, तुम्ही माझी काळजी करू नका. असं म्हणत मधुभाऊ दोघांनाही समजवत असतात की माझी टेन्शन घेऊ नका. इकडे मात्र साक्षीची अवस्था खूप बिकट असते. चैतन्य मला न सांगता अर्जुनकडे गेला म्हणजे अर्जुनने असं ब्रेनवॉश केलं की काय, अर्जुनने त्याला सांगितलं की काय खरं, तिला काहीच कळत नसतं आणि तितक्यात चैतन्य येतो. चैतन्य आल्यावर ती चिडलेली आता मात्र साक्षी त्याच्यावरती ओरडायला लागते. चैतन्य कुठे गेला होतास तू, मला न सांगता कुठे गेला होतास, बोल चैतन्य. असा तिचा आविर्भाव बघून चैतन्याला साधारण संशय येतो की ही डायरेक्ट मला कुठे गेलास अशा ह्याच्यामध्ये विचारते म्हणजे हिला नक्कीच काहीतरी समजलेलं आहे, मग खोटं बोललं तर उगाचच काहीतरी गडबड व्हायची. म्हणून चैतन्य सावध पवित्रा घेत चैतन्य म्हणतो, अगं साक्षी, अगं मी अर्जुनकडे गेलो होतो. यावरती साक्षी म्हणते, अर्जुनकडे का अर्जुनकडे गेला होतास तू आणि तेही मला न सांगता? यावरती चैतन्य म्हणतो, तुला घेऊन गेलो असतो किंवा तुला सांगून गेलो असतो तर तू माझ्यासोबत आली असतीस आणि त्या अर्जुनने तुझा अपमान केला असता आणि तुझा अपमान केलेला मला कदापि सहन नाही होणार साक्षी, मी हा अपमान सहन करू शकत नाही. तुला माहिती आहे तुझा जो कोणी अपमान करतो ते मला बिलकुल आवडत नाहीये, त्यामुळे मी तुला घेऊन गेलो नव्हतो. पण झालं काय असं? त्यावरती साक्षी म्हणते, तू का गेला होतास अर्जुनकडे, आपलं काय ठरलंय? यावरतीच अगं चैतन्य म्हणतो, अगं ऐक तरी मी का गेलो होतो ते, तुझं वकीलपत्र घेतलंय ना मी, मग एक वकील दुसऱ्या वकिलांशी केस संदर्भात चर्चा करायला जातात ना, काही पॉइंट्स असतात, तीच चर्चा करायला गेलो होतो, पण तू का इतकी इन्सिक्युअर झालेस? यावरती साक्षी आता गडबडते, काय सांगावं चैतन्याला. आणि ती म्हणते, चैतन्य अरे मला ना खूप टेन्शन येत असतं की तू तिकडे गेल्यावरती अर्जुन माझ्याबद्दल काहीतरी तुझ्या मनात भरवेल आणि तुला माझ्यापासून दूर करेल, हेच टेन्शन मला सतत येत असतं आणि म्हणून मला भीती वाटत असते. यावरती आता मात्र चैतन्य म्हणतो, काय काय बोलतेस तू साक्षी, ज्यांचं प्रेम खरं असतं ना त्यांना कसलाही प्रकारचा संशय घ्यायची गरज नाहीये, कारण सत्य हे कधी ना कधीतरी बाहेर येतच ना, खोटं त्याच्यावरती हावी होऊ शकत नाही, त्यामुळे तू काळजी करू नकोस. आपलं प्रेम खरं आहे की नाही, आपलं प्रेम खरं असल्यामुळे तू या सगळ्याचा विचार करू नकोस. पण ते जाऊ दे, तुला कसं कळलं मी अर्जुनकडे गेलो होतो, तू काय माझ्या मागे हेरबेर लावलेस की काय? यावर ती साक्षी म्हणते, अरे नाही, हेर का लावेन, अरे मी ना माझ्या मैत्रिणीकडे गेलेले, तिचं घर आहे ना अर्जुनच्या ऑफिसच्या इकडेच आहे. अर्जुनच्या ऑफिसच्या इकडे घर असल्यामुळे माझ्या लक्षात आलं की तिकडे तुझी बाईक उभी आहे. मी बघितली तुझी बाईक आणि त्याच वेळेला मला वाटलं की चैतन्य तिकडे का आलाय मला न सांगता, बाकी काहीच नाही. यावरती आता चैतन्य म्हणतो, अगं तू असं काहीच काळजी करू नकोस, कोणाच्याही बोलण्याने आपलं प्रेम कधीच कमी होणार नाही, आपल्याला कोणी वेगळं करू शकणार नाही. असं म्हणत आता इकडे चैतन्य साक्षीला मिठी मारतो आणि तो विचार करतो, साक्षी तू कितीही काही बोललीस ना तरी तुझ्या मनात काय आहे हे मला कळतंय, मी तुझ्या मनातलं सगळं ओळखू शकतो. आता मात्र मी तुला तुलाच फसवून तुझ्याच डावामध्ये अडकवणार आहे, असा चैतन्य विचार करत असतो. तोपर्यंत इकडे आता कल्पनाने सगळ्यांना सुभेदार फॅमिलीला खाली हॉलमध्ये बोलवलेलं असतं. त्यावरती प्रताप जरा घाबरतो, काय झालंय, कल्पनाच्या मनात तरी काय आहे? विमल अगं बोल ना, का बरं कल्पनाने बोलवलेलं आहे? यावरती आता मात्र विमल म्हणते, दादा मला खरंच माहित नाहीये, आता येतील ना वहिनी, बघूया आपण त्या काय म्हणतायत ते. अश्विन म्हणतो, हो मला पण खरंच काही माहित नाहीये, मम्माने तडकाफडकी असं सगळ्यांना का बरं बोलवलेलं आहे? असं म्हणत सगळेजण कल्पनाची वाट पाहत असतात. कल्पनाने सगळ्यांना एकत्रितपणे खाली बोलवलेलं असतं. आता कल्पना खाली येते. मग सगळेजण, काय झालं कल्पना, अगं काय झालं, तू कसं काय बोलवलं सगळे सगळ्यांना आणि अचानक तू स्वतःच गायब झालीस? कल्पना म्हणते, नाही नाही गायब नाही झाले, मी सगळ्यांना या कारणासाठी बोलवले की आपल्याला ना एक सेलिब्रेशन करायचं आहे. त्यावरती अस्मिता खूप खुश होते, काय सेलिब्रेशन, बरेच दिवस आपल्या घरात सेलिब्रेशन नाही झालेलं आहे, मस्तपैकी सेलिब्रेशन करायचं. अगं पण कसलं सेलिब्रेशन करायचं ते तरी सांग, असं म्हणत अस्मिता खूप एक्सायटेड असते. त्यावरती कल्पना म्हणते, सेलिब्रेशन करायचं आहे ते म्हणजे अर्जुन सायली यांच्या ॲनिव्हर्सरीचं, त्यांच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे ना. असं म्हटल्यावरती अस्मिता आणि पूर्णाजी या दोघींचे चेहरे पडतात आणि आता प्रताप आणि आता अश्विन हे दोघं जण तर खूप एक्सायटेड असतात. त्यावरती कल्पना म्हणते, काय तुम्ही सगळे विसरलात का, तुम्ही विसरलात का त्यांच्या लग्नाला एक वर्ष झालं ते, असं म्हणत कल्पना प्रश्न विचारते. त्यावरती पूर्णाजीला आता राग आलेला असतो. अस्मिता म्हणते, मम्मा ज्या गोष्टीमुळे पूर्णाजीला त्रास होतो, ज्या गोष्टीमुळे, ज्या दिवसामुळे पूर्णाजी खूप चिडते आणि तोच दिवस तू सेलिब्रेट करणार आहेस, असं म्हणत अस्मिता आगीत तेल ओतायचं काम करत असते. पूर्णाजी म्हणते, हे बघ, ज्या दिवसाला मी विसरू इच्छित आहे, जो दिवस माझ्या आयुष्यात कधी आला नसता असंच मला वाटतंय, तर तो दिवस सेलिब्रेट करायला मला काही इच्छा नाही आहे, असं म्हणत पूर्णाजी या गोष्टीचा विरोध दाखवते. अस्मिता म्हणते, हो मम्मा तुला कळत नाहीये का, या सगळ्यामुळे पूर्णाजीला आपला त्रास होणार आहे आणि तरी सुद्धा तू हे सगळं करायला निघालीस. अस्मिता तर टपलेलीच असते आगीत तेल ओतण्यासाठी. त्यावरती प्रताप म्हणतो, एक मिनिट शांत बसा बरं, जे झालं ना ते आपण सोडून देऊया, पण मला कल्पनाचं म्हणणं पटतंय, काहीही असलं ना तरी अर्जुनच्या पण लग्नाचा हा वाढदिवस आहे की नाही, आपण हा दिवस चांगल्या प्रकारे सेलिब्रेट केला पाहिजे. पूर्णाजी तू नाही म्हणू नकोस ना, पूर्णाई तू परवानगी दे ना. कसं आहे ना, घरामधले फंक्शन छोटे मोठे घरामध्ये आनंद आणत असतात ना. अश्विन म्हणतो हो, आणि दादाबहिणी या घरासाठी किती करतात, या घरासाठी दादाबहिणी इतकं करतात तर आपण त्यांच्यासाठी नक्कीच इतकं करू शकतो ना, दे ना पूर्णाजी परवानगी. असं म्हणत सगळेजण पूर्णाजीला गळ घालत असतात की परवानगी दे, परवानगी दे. फायनली पूर्णाजी काहीच बोलत नसते, तिचा राग चढलेला असतो आणि तिला हे काही पटलं नसतं. पण आता पूर्णाजी काय निर्णय देणार या सगळ्यांचं लक्ष सगळ्यांचं लक्ष तिकडे लागलेलं असतं. पूर्णाजी गप्पच बसलेली असते. तोपर्यंत अर्जुन आणि सायली हे दोघं जण हे दोघं जण लॉनच्या बाहेर येऊन उभे राहतात. लॉनच्या बाहेर येऊन उभं राहिल्यावरती आता मात्र अर्जुन सायलीकडे पाहत बसतो. सायलीकडे पाहत बसल्यावरती सायली आता ते घर न्याहाळत असते, ती इकडे तिकडे पाहत असते. आता हे सगळं घर दोन दिवसानंतर आपलं असणार नाही असंच तिला वाटत असतं आणि ती आता घराच्या समोर येऊन उभी राहते. अर्जुन म्हणतो काय पाहताय? यावरती सायली म्हणते सगळं घर पाहते. म्हणजे भलं आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं ना तरी माझं या घरासोबतचं नातं हे खरं होतं, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसारखं खोटं नव्हतं. मी या घरासोबत मनाने इन्व्हॉल्व्ह झाले होते, या घरामध्ये माझं जीव प्राण सगळं ओतलं होतं आणि या घराला दोन दिवसात सोडून जायचं म्हणून डोळे भरून मी हे सगळं घर पाहते आहे. खरंच या घरापासून दूर गेल्यावरती मला खूप खूप त्रास होणार आहे. असं म्हणत आता सायली मात्र दोन दिवसानंतर आपण घर सोडून जाणार हे फायनल करत असते. त्यावरती अर्जुनला खूप वाईट वाटत असतं आणि सायली म्हणते कसं आहे ना, आपण या आपल्या स्वार्थासाठी या घरातल्या लोकांना खूप त्रास दिला, या घरातील लोकांशी खोटंच बोलत आलो आहोत आणि या सगळ्याचा मला खूप त्रास होतोय असं म्हणत सायली आपल्या मनातल्या भावना सांगत असते. तोपर्यंत इकडे आता पूर्णाजी सांगत असते, हे बघा म्हणजे मला हा दिवस काही बिलकुल पटलेला नाहीये, हा दिवस सेलिब्रेट करणं हे मला पटत नाहीये, पण तुमच्या सगळ्यांच्या आनंदावरती मी विरजण घालू इच्छित नाहीये. तुम्हाला सायली अर्जुनचा हा दिवस सेलिब्रेट करायचा आहे ना, तुम्ही करू शकता, पण माझी अपेक्षा करू नका. जो दिवस जो क्षण मी आयुष्यात विसरण्याचा प्रयत्न करत आहे, जो माझ्या आयुष्यातला काळा दिवस ठरत आहे, त्या दिवसाच्या सेलिब्रेशनमध्ये मी कधीच येणार नाही. हां, पण मी येणार नाही म्हणून तुम्हाला मी हे सेलिब्रेशन करू देणार नाही असं नाही होणार. तुम्ही हे सेलिब्रेशन करा, पण मी याच्यामध्ये सामील होणार नाही. माझी या सेलिब्रेशनमध्ये सामील होण्याची तुम्ही अपेक्षा सुद्धा करू नका असं म्हणत पूर्णाजी खूप मोठा निर्णय घेते आणि तिकडून निघून जाते. प्रताप म्हणत असतो पूर्णाई थांब ना, पूर्णाई थांब ना, ऐक ना. पण पूर्णाई एकही ऐकायला काही थांबत नाही. या सेलिब्रेशनचा मी पार्ट नाहीये असं म्हणत ती आपल्या रूममध्ये निघून जाते. प्रताप थांबवत असतो पण ती ऐकत नाही. कल्पना म्हणते ठीक आहे, पूर्णाईंचा निर्णयाचं आपण स्वागतच करूया, पण आत्ता आपल्याला हे सेलिब्रेशन कसं करायचं हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. कारण काहीही झालं ना तरी अर्जुन सायलीचा हा दिवस मला खूप खास करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची कोणतीही मदत नाही घ्यायची, त्यांच्यासाठी हे सरप्राईज असणार आहे. यावरती प्रताप म्हणतो ठीक आहे, बाकी आपण सगळं प्लॅनिंग करूया. त्यावरती विमल म्हणते ताई मी केक आणि स्वयंपाक या सगळ्याचं मी बघते. त्यावरती प्रताप म्हणतो अश्विन तू डेकोरेशन वगैरे करून घेशील ना? अश्विन म्हणतो हो हो मी सगळं डेकोरेशन करून घेईन, माझ्याकडे ना दादा वहिनीचे बरेचसे जुने फोटो व्हिडिओ सगळं आहे, त्याचं ना मी सुंदर कलेक्शन करेन आणि डेकोरेशनमध्ये त्याचा सुद्धा वापर करेन. कल्पना म्हणते ग्रेट, पण या सगळ्यामध्ये आपल्याला त्यांना काही कळू न देता ही तयारी करायची आहे, त्यांना संशय पण नाही आला पाहिजे, असं म्हणत कल्पना सगळ्यांना समजून सांगत असते. तोपर्यंत अर्जुन सायलीला सांगत असतो हे बघा मी तुम्हाला जे सांगतोय ते नीट ऐका. म्हणजे कसं आहे ना, आत्ताच आपलं ठरलं की नाही की मधुभाऊंना मधुभाऊंना जोपर्यंत सुटका होत नाही तोपर्यंत तुम्ही इथेच राहायचं आहे. मग कॉन्ट्रॅक्ट मॅरेज दोन दिवसात संपेलच कसं? मधुभाऊंची सुटका होत नाही तोपर्यंत आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज चालूच राहणार आहे ना, असं ठरलंय ना आपलं. सायली म्हणते नाही सर, आपलं नाही ठरलेलं आहे, तुम्ही असं बोललात, पण तुम्ही हे म्हणता ना ते मला नाही पटत आहे. एकतर आपण आपल्या घरच्यांना इतकं फसवतोय, त्यांच्याशी इतकं खोटं बोलतोय आणि अजूनही आपण काही पुढे राहून त्यांना खरं सांगणार आहोत का? त्यांच्याशी खोटंच बोलत राहणार आहोत. आता हे नातं मला खोट्यावरती टिकवायचंच नाहीये, त्यामुळे हे नातं खोट्याच्या बेसवर टिकवण्यापेक्षा आपण हे नातं संपवूनच टाकूया ना. मला असं वाटतंय खोटं बोलण्यापेक्षा खरं बोलून हे नातं संपवावं, असं म्हणत सायली मात्र आता खोटं बोलायला अजूनही तयार नसते, कित्येक लोकांना अजूनही फसवायला ती तयार नसते. इकडे तोपर्यंत जेवणाचा काय मेनू करावा तर कल्पना म्हणते छानपैकी मराठमोळं जेवण करूया का? त्यावरती अश्विन म्हणतो त्यापेक्षा चायनीज. असं म्हणत असताना चायनीज हा शब्द अर्जुन ऐकतो आणि तो म्हणतो काय चायनीज काय? आता मात्र अश्विन गडबडतो. अश्विन म्हणतो अरे काही नाही दादा, ते मी म्हणत होते ना की मला वज्रासन मध्ये बसायचं आहे, असं म्हणत तो विषय बदलतो आणि वज्रासनाची पोज घेऊन बसतो. आता अर्जुनला कळत नाही ह्याचं मध्येच काय नवीन, हा आता वज्रासन करून काय बसणार आहे. त्यावरती आता मात्र तो वज्रासन करून बसतो सुद्धा. मग मात्र प्रताप म्हणतो मला पण थोडंसं काम आहे, मी आलो, हा एक महत्वाचा फोन कॉल करायचा आहे. प्रताप तिकडून कल्टी मारतो. एक एक करत सगळेजण तिकडून जात असतात. विमल म्हणते आले मी तुम्हाला कॉफी देते. यावरती अर्जुन म्हणतो कॉफी या वेळेला? विमल म्हणते हो हो आलेच मी, असं म्हणत एक एक करत सगळेच जण आता मात्र तिकडून जायला लागतात, जेणेकरून अर्जुन आणि सायलीच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला लागू नये, त्यांना उद्याच्या सेलिब्रेशन बद्दल कळू नये. पण अर्जुन आणि सायलीला संशय आलेला असतो, काहीतरी गडबड आहे, काहीतरी ह्यांचं वेगळं चाललंय खरं. पण घरातली माणसं उत्तर द्यायला तयार नसतात, कारण त्यांना रात्री बारा वाजता सेलिब्रेशन करायचं असतं.
फायनली लॉनमध्ये सेलिब्रेशन करायचं ठरलेलं असतं. लॉनमध्ये छानपैकी डेकोरेशन होतं, केक केला जातो, मराठमोळ्या पद्धतीने जेवण केलं जातं आणि फायनली सेलिब्रेशनच्या दिवशी अर्जुन सायलीला खाली बोलवलं जातं. हॅप्पी अॅनिव्हर्सरी असं म्हणत सगळेजण अर्जुन सायलीचं स्वागत करतात आणि छानपैकी सरप्राईज सुद्धा दिलं जातं. अर्जुन सायलीला अश्विन म्हणतो, दादा बहिणी तुम्ही एक काम करा बरं, अॅनिव्हर्सरीचा केक कापा आणि तुमच्या मनातली विश बोलून दाखवा. त्यावरती आता इकडे विश मागत अर्जुन सायली असतात. सायली म्हणते, हे कुटुंब आणि घर यांना सोडून जाण्याची मला मला साथ मिळू दे किंवा मला याचं सगळं आता मन होऊ दे. आणि अर्जुन विश मागत असतो, सायली हे घर सोडून कधीच नको जाऊ दे. आता अर्जुनची ही विश कशी पूर्ण होणार पाहणं फारच रंजक ठरणार.